दुःखद म्हणजे ग्रामपंचायतीनं मृत व्यक्तींच्या घरावर सुद्धा नोटीस लावली आहे. या विहिरीचं पाणी पिलं तर तुम्ही जबाबदार, ग्रामपंचायत जबाबदार नाही. ही भूमिका केवळ जबाबदारी झटकण्याचा प्रकार नाही का? आजच्या स्मार्ट इंडिया डिजिटल युगात आपण जगभर तंत्रज्ञानाची प्रगती गातोय, पण पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील राजेवाडी गावात गॅस्ट्रोने 2 आदिवासी बांधवांचे प्राण घेतले. ही बातमी संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी आहे. पिण्याच्या पाण्यामुळे जीव गेला आणि प्रशासन अजूनही फक्त सूचना फलक लावतंय. या गावात पाण्याचा मुख्य स्रोत म्हणजे काट्याची विहीर आणि चाफ्याची विहीर. चाफ्याची विहीर स्थिर असून तिला स्वतःचा स्रोत आहे, पण काट्याच्या विहिरीला नाही. ती पूर्णपणे पावसाच्या झिरपणाऱ्या पावसावर अवलंबून आहे. आजूबाजूच्या शेणखत, सांडपाणी आणि घाण यातूनच ते पाणी विहिरीत साचतं आणि त्या दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोची साथ पसरली. मात्र या विहिरीतून पाणी पिणं गावकऱ्यांसाठी ठरलं जीव घेणं. 2 जणांचा मृत्यू झाला तर 24 रुग्ण आजही उपचार घेत आहेत. काही रुग्ण उपचार सुरू असताना घरी जात आहेत. यावरून प्रशासन आणि आरोग्य यंत्रणांची ढिसाळ जबाबदारी समोर येते. दुःखद म्हणजे ग्रामपंचायतीनं मृत व्यक्तींच्या घरावर सुद्धा नोटीस लावली आहे. या विहिरीचं पाणी पिलं तर तुम्ही जबाबदार, ग्रामपंचायत जबाबदार नाही. ही भूमिका केवळ जबाबदारी झटकण्याचा प्रकार नाही का? कुणाच्याही जीवावर बेतलं आणि त्यांना जबाबदार ठरवलं जातंय. गावात आताही उपाययोजना सुरू आहेत. विहिरींच्या आजूबाजूला जाळ्या घातल्या जात आहेत, सूचना फलक लावले जात आहेत. मग प्रश्न असा आहे, हे सगळं 2 जीव गेल्यानंतरच का? आरोग्य विभागाने याआधी सतर्कता दाखवली असती तर ही दुःखद घटना टाळता आली असती. प्रशासकीय अधिकारी, झेडपी माजी अध्यक्ष, खासदार सगळ्यांनी भेटी दिल्या, पाहणी केली. जल स्वराज्य योजनेतून स्टँड पोस्ट सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आलं, पण गावकऱ्यांचा विश्वास संपलाय. कारण घटनानंतर हललेलं प्रशासन हे वराती मागून घोडं नाचवण्यासारखं वाटतंय. म्हणूनच आजचा खरा सवाल असा आहे, आदिवासींच्या जीवाचं मोल किती? त्यांच्या पिण्याच्या पाण्यात घाण मिसळली, प्रशासन शांत होतं, मृत्यू झाल्यावर जागं झालं. मग हे सरकार, ह्या यंत्रणा, ह्या सुविधा कशासाठी? जनतेतून प्रश्न विचारला जातोय, दोष कुणाचा, जबाबदार कोण आणि उपाययोजना आधी का झाल्या नाहीत? जर तुमच्या गावातही अशीच बेफिक्री आहे तर आम्हाला जरूर कळवा. News police reporter Dnyaneshwar Palve, Jawhar.